सिलेंडरवरती सबसिडी येतच असेल, पण ही सबसिडी दीर्घकाळ तुम्हाला चालू ठेवायची असल्यास तुम्हाला सुद्धा आता गॅस सिलेंडर जी कंपनी तुम्ही घेतली आहे त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन ही केवायसी करून घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, मी सुद्धा स्वतःची केवायसी केलेली असून तर मला अशा पद्धतीने केवायसी करायची आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, LPG gas सिलेंडरवरती सबसिडी हमेशासाठी मिळवण्यासाठी आता EKYC प्रमाणीकरण बंधनकारक असणार आहे. यासाठी ग्राहकांनी गॅस एजन्सीच्या कार्यालयात मध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आपल्या देशामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये गॅस सिलेंडर ग्राहकांसाठी ही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. गॅस सिलेंडर वरील सबसिडी मिळवण्यासाठी आता आपल्याला बायोमेट्रिक केवायसी करणे बंधनकारक आहे. तर कशा पद्धतीने करायची आणि कुठं करायची ती बघूया. गॅस एजन्सी ऑपरेटर हमराज यांनी कर्मचाऱ्यांना तसेच सर्व ग्राहकांनाही केवायसीची माहिती देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून या सबसिडीचा लाभ त्यांना मिळणार आहे. प्रत्येक ग्राहकाला जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी केंद्र शासन कटिबद्ध असून हे उद्दिष्ट सध्या सुरू करण्यासाठी विविध योजना राबविण्यात येत असल्याची सांगितलेली आहे. तर EKYCची प्रक्रिया पूर्ण करायची असल्यास गॅस वितरक कंपनीकडे जाऊन आपल्याला एका एक केवायसी करायची आहे. यासाठी गॅस एजन्सीद्वारे LPG ग्राहकाचे बायोमेट्रिक अंगठा किंवा डोळ्याद्वारे स्कॅन केले जाते. तर तुम्हाला गॅस एजन्सीच्या कार्यालयात जाऊन EKYC करणे गरजेचे आहे. जर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.